नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maulionline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण प्रत्येक वेळी म्हणत होतो की मागील सरकारने 1 रुपयात विमा दिला, 1 रुपयात विमा दिला, पण काय दिलं? विम्याचा परतावा मिळाला नाही, विम्याचा क्लेम मिळाला नाही, असं आजपर्यंत तक्रार करत होतो. पण असं नाही आहे मित्रांनो. आपल्याला जो मागील वर्षी खरीप 2024 मध्ये आपण जो पीक विमा काढला होता त्या पीक विम्याचा क्लेम सेटल आता आपल्याला पोर्टलला दाखवत आहे. ते कसं चेक करायचं ते आपण समोर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. PMFBY या साईटवरती पीक विमा आपल्याला किती येणार आहे किंवा किती जणांना आलेला आहे हे सुद्धा आपण 1 रुपया विमा खात्याला क्लेम झालेला सेट आपण चेक करू शकतो. खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा लवकरच 15 ते 20 दिवसाच्या आत आपल्या खात्याला लवकरात लवकर जमा होणार आहे. सर्वात अगोदर गुगल क्रोम वरती PMFBY असे टाकायचे आहे. त्यानंतर फार्मर कॉर्नर 1 नंबरचं जे ऑप्शन दिसत आहे तुम्हाला फार्मर कॉर्नर, तिथं लॉग इन विथ फार्मर तिथं क्लिक करून मोबाईल नंबर स्वतःचा जो तुम्ही जो विमा पावतीला जो मोबाईल नंबर दिलेला आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचा जो कॅप्चा कोड आहे तो टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर लॉग इन करायचं. लॉग इन ते इथं काय दाखवत आहे आधार नंबर, कारण तुमचा मल्टिपल पावत्यांना जर मोबाईल नंबर दिलेला असाल, एकपेक्षा अनेक पावत्यांना जर मोबाईल नंबर दिलेला असेल तर तुमचा आधार नंबर सुद्धा तुम्हाला इथे प्रविष्ट करावा लागतो. तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर परत एकदा कॅप्चा कोड तुम्हाला यामध्ये प्रविष्ट करायचा आहे. कॅप्चा कोड केल्यानंतर सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो अगोदर लॉग इन साठी तुम्ही वापरला त्याला एक OTP येईल. OTP आल्यानंतर तो OTP त्या पोर्टलमध्ये टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आता समोर दिसत आहे खरीप 2025. आपल्याला खरीप 2024 मध्ये जायचंय. 24 मध्ये गेल्यावर खाली तुमच्या पॉलिसी दिसतात. 2024 ला तुम्ही विमा भरलेला खाली सोयाबीनचे किंवा जे पण पीक असेल ते खाली पॉलिसी नंबर दिसत आहे. त्या पॉलिसी नंबरला आपल्याला एका साईडला घेऊन तिथं व्ह्यू ह्या ऑप्शन वरती आपल्याला जायचं आहे.
पॉलिसीला आपण साईडला घेतलं. त्यानंतर तिथं क्लेम डिटेल व्ह्यू असं ऑप्शन दिसत आहे. क्लेम डिटेल व्ह्यू आपल्याला जिथं ऑप्शन दिसेल त्या ठिकाणी क्लेम डिटेलच्या खाली व्ह्यू ऑप्शनला क्लिक करायचं. आता इथं दाखवत आहे बघा, 14,855 रुपये, म्हणजे 14,855 रुपये एका हेक्टरला हा क्लेम विमा झालेला आहे. क्लेम डेट दाखवत आहे इथं 9/7/25, 9/7/25.